Audio Jungle. Ahilyanagar शहरामध्ये कॅफेच्या नावाखाली तरुणांना अश्लील चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून देणाऱ्या पाच कॅफे चालकांविरुद्ध स्थानिक गुन्हा शाखेनं कारवाई केली. कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीमधील नगर कल्याण रोडवरील the perfect cafe, Sarasnagar ते वाकोडी जाणारे रोडलगतचेच बेलाच्या कॅफे, तोफखाना पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सावेडी गावातील पंपिंग स्टेशनजवळील ऑरिगेनो कॅफे, कोहिनूर मॉलजवळील झेडके कॅफे आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीतील स्टेट बँक चौक अहिल्यानगर या ठिकाणच्या वननेस कॅफे अशा ठिकाणी पंचांसमक्ष जाऊन खात्री केली असता तरुण मुलं मुली अश्लील चाळे करताना आढळून आले. पथकानं या कॅफे चालकाला कॅफे चालवण्याचा परवानाबाबत विचारपूस केली असता त्यांनी कॉफी शॉपचा परवाना नसताना कॉफी शॉपचा बोर्ड लावून कुठलीही कॉफी, पेय अगर खाद्यपदार्थ विक्रीस न ठेवता आतमध्ये मुलामुलींना बसण्यासाठी आणि अश्लील शाळे चाळे करण्यासाठी जागा उपलब्ध करून दिल्याचं निष्पन्न झालं. महेश पोपट खराडे, आसिफ सा आयाज शेख, विशाल विष्णू वाघ, मंगेश भरत आजबे, महेश शंकर दरंगले, अविनाश विलास ताठे, मंगेश रमेश देठे, महेश सातपुते, कृष्णा अनिल कराळे यांच्याविरुद्ध कारवाई करून कोतवाली, तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे एकोणतीस, एकशे एकतीस क्रमांकाप्रमाणे पाच गुन्हे दाखल करण्यात आले असून पथकानं या कॅफेंमध्ये आढळून आलेल्या तरुण मुलामुलींना समज देऊन सोडून देण्यात आले. गुन्ह्याचा पुढील तपास.
Audio Jungle.